स्त्री सखी महिला मंडळाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात हास्य कलाकार मकरंद टिल्लू यांनी एकपात्री प्रयोग सादर करून मनमुराद आनंद लुटायला लावला. विश्रामबाग येथील सखी महिला मंडळाच्या स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने हास्य कलाकार मकरंद टिल्लू यांच्या एकपात्री प्रयोगाचे सादरीकरण झाले. हसण्यासाठी जगा, जगण्यासाठी हसा या विषयावर त्यांनी एकपात्री प्रयोग सादर करत जीवनात हसण्याचे फायदे सांगत महिला मंडळाच्या सदस्यांना मनमुराद हसायला लावले. जीवनाचा आनंद लुटायचा असेल तर टेन्शन न घेता हसले पाहिजे. काही माणसे पैसे असून सुद्धा निराश असतात, पण जवळ पैसे नसतानाही हसून आपल्याला टेन्शनमुक्त जीवन जगता येते, असे सांगत हास्याचे लाभ सांगितले. अनेक जण हसण्यातही कंजूषपणा करतात, त्यांना जीवनाचा शॉर्टकट हवा असतो, त्यात भक्तिभाव आणि जगण्याचा आनंद घेता येत नाही, असेही टिल्लू म्हणाले. मकरंद टिल्लू यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. स्त्री सखी महिला मंडळाच्या अध्यक्षा जया जोशी यांनी टिल्लू यांची ओळख करून देत प्रास्ताविक केले. सेक्रेटरी अनुजा जोशी यांनी उपस्थितांचे स्वागत केले. ट्रेझरर डॉक्टर उज्ज्वला कुलकर्णी यांनी आभार मानले. मंजिरी धामणगावकर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. कार्यक्रमाला अर्चना कुलकर्णी, सुनीता घाडगे, योगिनी करगणीकर, अश्विनी साठे, सुष्मिता टिकेकर, अनिता हवालदार, मानसी पातरवट, वैशाली कुलकर्णी, अनुपमा जोशी, मंजुषा जोशी, लाड, सुमन पाटील, स्मिता पंडित, प्रभा संतपूर यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
आणि सध्याच्या ताणतणावाच्या जीवनात आवश्यक असा हा विचारसरणीचा हा कार्यक्रम ते अनेक ठिकाणी सादर करत असतात. निर्मळ विनोदाची आवड नवी पिढीत निर्माण व्हावी हा या कार्यक्रमामागचा हेतू आहे. आपण हल्ली बघतो जे विनोद येतात ते कशा प्रकारचे असतात आणि किती खालच्या पातळीला जाऊन असतात. तर एक खरा निर्मळ विनोद हा समाजात रुजवण्याचं काम ते करत असतात. marathi रंगभूमीच्या इतिहासात प्रथमच marathi रंगभूमीच्या इतिहासात प्रथमच घडणारा तीन पिढ्यांचा हास्य पंचमी ते हास्य पासष्टी हा कार्यक्रम पण ते सादर करीत असतात.
इकडचे पण काही काही जण पटकन हात वरती केला, पण काही काही जणी निम्म्यात, काही काही जणी पडलेल्या जिवंत, काही काही तर खुर्चीवरती सुरुवातीला फक्त एवढंच, का आता एवढ्या शिल्लक राहिला का? दोस्तो, आपण जिवंत आहोत ही गॅरंटेड गोष्ट आहे. Yes or no? Yes or no? मग आपल्यातला जिवंतपणा आपण एन्जॉय करायला हवा का नको? हा, लक्षात ठेवा, मेल्यानंतर जिवंत होतो हे सांगायला सुद्धा बोलता येत नाही बरं का. म्हणून आहे तो क्षण आनंदाचा आपण एन्जॉय केला पाहिजे.